या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे BA, BCom, BSc या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, बँकिंग, रेल्वे, MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. 24 तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य MS Magdum, mobile number 9764988685.
Salgare येथे शनिवारी मिरज पूर्व भागातील सर्वात मोठी मानाची दहीहंडी, खास आकर्षणमध्ये प्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील यांचा लावणी शो. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज पूर्व भागाचे युवा नेते व राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार विजेते माननीय तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून व जय भवानी तरुण मंडळ सलगरे यांच्या वतीने मिरज पूर्व भागातील सर्वात मोठी म्हणजे 1,08,190 रुपयेच्या मानाच्या दहीहंडीचे आयोजन केले आहे. यावेळी सर्व गोविंदा पथकांच्या करमणुकीसाठी प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांच्या लावणी शोचे खास आकर्षण असणार आहे. तरी मिरज पूर्व भागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे माननीय तानाजी पाटील यांनी आवाहन केले आहे. पाहूया बोलताना ते म्हणाले.
सलगर गावामध्ये गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं मिरज पूर्व भागातील सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी या ठिकाणी साजरी होते. उद्या 23 तारखेला या ठिकाणी गोपाळकालाच्या निमित्तानं जय भवानी तरुण मंडळाच्या वतीनं फार मोठी दहीहंडीचं आयोजन या ठिकाणी सलगर गावच्या सिद्धेश्वरच्या पटांगणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन केलेलं आहे. सदरच्या कार्यक्रमासाठी आदरणीय सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, विद्यमान कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हा दहीहंडीचा काला, दहीहंडी सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी खास करून लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांचाही कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जय भवानी तरुण मंडळाचे अध्यक्ष सचिन निंबाळकर, उपसरपंच रमेश चाळके व त्यांच्या सर्व सहकारी टीमच्या वतीनं हे मोठ्या प्रमाणामध्ये याचं आयोजन केलेलं आहे. गेली 5-6 दिवस, आठवडाभर झालं जवळजवळ हे या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचं नियोजन करतायत आणि खरोखरच एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी सलगर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्याच्याला संपन्न होणार आहे. सदरच्या कार्यक्रमाला आम्ही आहोतच, मिरज पूर्व भागातील सर्वच ग्रामस्थांनी आणि गावामधील विविध जे काही सरपंच असतील, सोसायटीचे पदाधिकारी असतील, सर्वच पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आम्ही तर आहोतच, आपणही मोठ्या प्रमाणामध्ये यावी अशी विनंती या ठिकाणी करतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.